नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार, 18 मार्च 2025. तर मित्रांनो, आज आपण आले धुळ्याचे प्रख्यात व्यापारी मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला. तर मित्रांनो, यांच्या दावणीला एकच नंबर जोडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो, पूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो, कुठली खरेदी, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मित्रांनो. व्हिडिओ एक नंबर होणार आहे आज आणि बाजार पण चांगला भरलेला आहे आज. पाहू शकता, पूर्ण खिल्लार जोडे आलेले आहेत या ठिकाणी. एक नंबर जोडे आहेत, पाहू शकता आपण. अण्णा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
आज 20 बैल आहेत.
20 बैल आहेत, म्हणजे भरपूर जोडे आहेत आपल्याकडे.
हा.
कुठली खरेदी अण्णाची?
लासूर काही बेला.
लासूर आणि बेले बाजाराची खरेदी आहे. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसा होतात अण्णा?
1 रुपयावर होता ना.
1 रुपयावर. आणि सध्या बाजार बरोबर.
हाकलून द्यायचे, मग पैसे पाठवा.
आणि सध्या बाजार कसे भरतात आपले?
आता बाजार उठले थोडे.
चांगले उठले. आता याच्या पुढचे बाजार अजून चांगले भरणार आहेत.
हां, चांगले भरते.
बरोबर. आज आपल्याकडे पूर्ण खिल्लार जोडे आलेले आहेत.
हां.
काही विकली सकाळपासून काही?
नाही नाही, आता चालू झालं.
आत्ता चालू आलेले आहेत, म्हणजे बाजाराला सुरुवात झालेली आहे आता.
हां,
बरोबर. तर काय किंमत आहे अण्णा इंचवाली?
हे चार चार दात आहे.
चार चार दात आहेत. काय ऑफर आहे दोघे?
यांचे सांगायला एकदा.
1,10,000 सांगायचे आहेत आणि द्या घ्यायला 90 पर्यंत होतील.
हां, 90.
दाताला चार चार दात आहेत.
हां, गाड्या वखरला.
कशाला चालू म्हणजे? गाडी वखरला चालू होते. मित्रांनो, चार चार दात आहेत, गाडी वखरला चालू आहेत. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत. व्यवहार एक नंबर आहे. 1 रुपया बेनावर या ठिकाणी तुम्हाला जोडी भेटणार आहे. त्या जोडीचे अण्णा?
यांचे सांगायला 1.5.
1,05,000 रुपये. आणि द्या घ्यायला 85,000 पर्यंत.
85. सहा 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 दहा.
दाताला कसे ते? दाताला हे सहा सहा दात आहेत.
हां, सर्व कामाची गॅरंटी, मार्क्या बशा सर्व बोली आपण.
काय गॅरंटी दोघांची मग? बरोबर. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हां, आणि आपल्याकडे जो बी बैल असतो तो गॅरंटीचा असतो.
मार्के बशीचे मालक असणार आहेत. बरोबर. आपल्याकडे बैल बदल्याचा व्यवहार पण होतो.
हां
बरोबर. चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
हां,
जोड्या पण चांगल्या मित्रांनो, शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये. अण्णा, जोडीचे काय लावले?
यांचे 95,000.
सांगायला 95,000 रुपये आणि द्या घ्यायला
हां, 75.
75 पर्यंत आहे. दाताला हे दोघी?
सहा सहा दहा.
दाताला हे सहा सहा दात आहेत.
हां, सर्व कामाची गॅरंटी.
काय गॅरंटी अण्णा मग? कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. जोड्या चांगल्या आहे मित्रांनो, एक नंबर आहे. आणि बेले बाजाराची लासूर स्टेशनची खरेदी. आज भरपूर जोड्या आलेल्या आहेत आणि क्वालिटी बाजी पूर्ण बाजारामध्ये टॉप क्वालिटीच्या जोड्या पता दावणीला पाहायला भेटेल मित्रांनो तुम्हाला. ही जोडीची अण्णा?
हे सहा सहा दहा ते.
सहा सहा दात आहेत.
हां, सांगायला 1.5 आहे.
काय होईल द्यायला? हो,
95.
95 पर्यंत सांगायला 1,05,000 रुपये.
हां, लहान पोरांना सोडायला लावा ते एकदम फुल गार्डन.
जोडी पण मस्त आहे, पूर्ण गॅरंटी, फुल गॅरंटी एकदम. लहान पोरांची, बायांची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
हां,
ही जोडीची अण्णा?
यांची एकदा सहा सहा दहा ते.
1,10,000, सहा सहा दात आहेत.
हां, कमी जास्त होऊन जाईल ना, एकदा सांगायला.
द्या घ्यायला मग कमी जास्त होऊन जाईल. म्हणजे आपल्या सांगायच्या किमती असतात, समोर शेतकरी आला तर व्यवहारमध्ये होऊन जातं.
हां, कमी जास्त होऊन जाईल.
बरोबर. गॅरंटी काय मग?
सर्व कामाची गॅरंटी, मार्क्या बशा सर्व बोलले आपण.
सर्व कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत.
हां हां,
मित्रांनो, जोडी पण चांगली आहे. एक नंबर जोडे आलेले आहेत या ठिकाणी. भरपूर जोडे आहेत विक्रीसाठी. अण्णा इंचवाली?
यांचे सांगायला 1.20.
1,20,000. काही मागणी वगैरे केली कोणी?
हा, 80 85ला मागता.
80 किंवा 85 ला मागता येते.
हां, कर्जात करून राहिले.
दाताला कसे दोघे? दाताला एक करदात करून राहिले. गॅरंटी बांधायची मित्रांनो, दाताला करदात आहेत. काय गॅरंटी असणार आहे?
सर्व कामाची गॅरंटी ना.
फुल गॅरंटी एकदम.
हा, कुठं बी झोपा त्यांना.
बरोबर. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, पूर्ण कामाला चालू आहेत ते. हा सिंगल आहे का?
नाही, जोडी येतो बघा.
तो एक समोरचा आणि हा एक आहे. काय किंमत आहे जोडीची मग?
यांचे सांगायला एकदा.
1,10,000. आणि द्यायला मग?
द्यायला 95.
द्यायला 95 पर्यंत होते मित्रांनो.
सहा सहा ते.
हा एक समोरचा आहे आणि हा एक 6-7 दात आहेत.
हा.
गॅरंटी वगैरेची संपूर्ण असणार एकदम.
हा.
या जोडीचे
यांचे सांगायला 90.
90 आणि द्याय घ्यायला 80 पर्यंत होतील.
80. हा, कर्जात आहे.
दाताला कसे दोघे? दाताला दोघे करदाते मित्रांनो, फुल गॅरंटीची पण कामाची वगैरे.
हा.
बरोबर. हा सिंगल आहे का?
हा, सिंगल.
सिंगल आहे. काय ऑफर याची वाली?
याचे सांगायला 45.
आणि द्यायला 35 पर्यंत.
35.
मित्रांनो, 45,000 रुपये सांगायला आहेत.
सहा जात या.
6 दात या 45,000 रुपये सांगायला आहेत. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत. जोड्या पण चांगल्या आहेत, शेतकरीला पुरवडेला अशा किमतीमध्ये जोड्या आहेत मित्रांनो. हा एक सिंगल आहे का बी?
हा.
काय किंमत याची वाली?
याचे सांगायला 35 आहे.
35 आणि द्यायला 30 पर्यंत होईल.
30.
ही आदत गोरे का दोघी?
हा, दोघं आदत गोरे.
तर काय किंमत आहे जोडीची?
यांचे सांगायला 55.
55,000 रुपये मित्रांनो. दोघी आदत आहे. हा एक आहे आणि तो एक समोरचा आहे आणि एक बाजूला बी सिंगल आहे. तुम्हाला जर जोड फोडून पाहिजे तर ते पण देतील ते. बैल बदल्याचा व्यवहार करायचा असेल तर तो पण होणार आहे या ठिकाणी. तर अण्णा, आपलं नाव नंबर सांगा.
हा, ते देखील राहणार.
अण्णा, नाव नंबर सांगा आपलं.
मधुकर गुलाब चौधरी, 70 30 38 41 30.
बरोबर. तर मित्रांनो, यांनी आपल्याला मोबाईल नंबर सांगितलाय, जोड्यांच्या संपूर्ण किमती सांगितल्यात आणि एक नंबर जोड्या आलेले आहेत मित्रांनो. प्रॉपर दावा नसते धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. शेतकरी या ठिकाणी कधी पण आला तर तुम्हाला या ठिकाणी जोड्या पाहायला भेटेल. भरपूर जोडे उपलब्ध आहे मित्रांनो आणि बाजार पण चांगला आहे आजचा. आणि याचे पुढचे बाजार एक नंबर भरणार आहे आता. व्यवहार चांगला आहे आणि जोड्या पण चांगल्या आहेत. बेले बाजार आणि लातूर स्टेशनची खरेदी मित्रांनो. तर या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. शेतकरी मित्रांनो, जापी गावाचे प्रख्यात व्यापारी गप्पूर दादा स्वर्गवासी यांचे दोघी चिरंजीव जमील दादा, अखिल दादा यांच्या दावणीला पण या ठिकाणी एंट्री मारलेली आता. तर यांच्याकडे एकच नंबर जोडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. ही गावरान जाते मित्रांनो. जोड्या पण चांगल्या आहेत, सुंदर जोड्या आहेत आणि जापी गावामध्ये ते प्रॉपर दावण असते. नमस्कार दादा, नमस्कार. किती आणलेले आहेत जमील दादा?
7-8 बैल ना.
7-8 बैल आणलेले आहेत. कसा आहे बाजार आजचा?
चांगला आहे.
बाजार चांगला आहे. काही गिऱ्हाईक वगैरे बरं आहे का?
बरं आहे.
काही मागणी वगैरे जोडीला पाहत आहे का?
पाहता पाहता आता बाजार भरतोय.
गावरान आहे काय?
हा, हे तिकडे तळोदे मेले.
कुठली खरेदी आजची? तळोद्या मेल्याची खरेदी. बाजार वगैरे चांगला भरतात. त्याचे पुढचे बाजार अजून चांगले भरणार आहेत.
याच्या पुढे चांगले पडते.
बरोबर. दाताला कसे दोघे मग?
हे करता ते.
दाताला एक करदात आहेत. काय मग ऑफर काय यांच्यावाली?
यांचे सांगायला 71,000 रुपये.
71 व्यवहारामध्ये 61 पर्यंत.
61ला द्यायचे फायनल.
दाताला एक करदात आहेत. काय गॅरंटी असणार दोघांची?
म्हणजे गाडा बघ खर्च.
गाडी व खर्ची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे मित्रांनो. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. या ठिकाणी आपल्याला रुपयावर जोडी भेटणार आहे, कारण जोडे हे संपूर्ण गॅरंटीचे असतात. गावरान जाते. या ठिकाणी आलेले आहेत, बरेच शेतकरी आलेले आहेत. अखिल दादा नमस्कार. काय ऑफर आहे जोडीची? सांगायला 75 आहे आणि द्या घ्यायला काही मागणी वगैरे? कितीला मागणी करताय?
55 पर्यंत. दाताला हे? दाताला पुरे. गॅरंटी वगैरे काय मग?
सगळं आकलून पैसे आणा.
फुल गॅरंटी एकदम. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक सर आहेत. जोडी पण चांगली आहे, शेतकऱ्याला पुरवडेल अशी किमतीमध्ये व्यवहार आहे चला. इकडे पण एक जोडी पाहू शकता आपण.
80 नको तर
काही बी ना ते कोणी असं कर बांधतात मला नका वाईट तुम्ही कापड निघू.
दगडा मग काय लिशी? अरे
अरे रुपया दे काढा सकाळ सकाळ मग.
द्या रुपया द्या.
अरे लक्ष्मी सावधानी वा.
एक रुपया द्या.
पैसा द्या ना होतोय तर सौदा होईल.
किलो ते
द्या एक रुपया द्या.
पैसा द्यायचा सौदा होणार नाही.
काय काम नाही. एक रुपया सामान लक्ष्मी त्याला जीव सावधान मागा रे, काय विचार करा आणि मागा ना.
मग
नाव शेत माझ्या बांधले राव, काय सांगू तुमले पेमेंट नाही ना ते बी तो दिदी तुमले.
दत्तकले पोरे आमना. आई जोडी
तुम्ही बोला तर खरे मग.
हा, ते गाडी नाही.
अरे गाडी कधी घाली रे बाबा. तर मित्रांनो, या ठिकाणी जोडी मागतात, या ठिकाणी आलेले आहेत, शेतकरी आलेले आहेत घेण्यासाठी.
नाही हो.
किती मागताय यांना ते? किती मागताय ते?
70ला मागताय.
70,000ला. तुम्ही किती सांगितले मग?
एकदा सांगू.
1,10,000 सांगितले.
65चे 70 सांगून दिले त्यांना.
बरोबर. कुठले दादा आपण?
उभं नांदराव.
उभारण्याचे शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
बरोबर. दाताला कसे दोघे मग?
एक कर जाते हा.
दाताला करतात ते मित्रांनो. जोडी पण चांगली ना. करा व्यवहार करा.
अरे मग तेच सांगतोय त्यांना 70.
करून घ्या व्यवस्थित, तुम्ही मागून घ्या व्यवस्थित, ते व्यवस्थित सांगतील तुम्हाला. बोनी करायची त्यांना बी काय.
एक पाच द्या जाऊ.
71,000 रुपये लायले वा, जाऊ द्या तो.
नाही, 71 नंतर.
हा मग.
71,000ला मागता मित्रांनो ते.
शेवट 95,000. तुम्ही 71.
तुम्ही व्यवस्थित मागा जोडीचे किसान, तुम्ही व्यवस्थित मागा जोडीचे किसान, त्या बी व्यवस्थित सांगतील तुम्हाला.
हा
काय टाइम उद्या व्यवहार
हा.
कर.
या मागा.
हा.
आटले आणा मग पैसा दाडा ना भाऊ.
नाही, ते
हा.
लोखंडे बिखंडे सर्व एकदम चालू.
हा.
फुल गॅरंटी एकदम.
काय करू? 75,000 रुपये लायले वा, जाऊ द्या तो जमीन.
75,000ला मागता मित्रांनो. जोडी पण चांगली आहे, मोठ्या मापाची जोडी आहे. फुल गॅरंटी एकदम जोडीचे वगैरे.
हे आता फुल कर द्या त्यांना 75,000 रुपये.
नाही. तुम्ही ते
नमस्कार, कसा केला व्यवहार आपण?
नमस्कार दादा. हा बदला झाला.
बैल बदला केलेला आहे. किती रुपये दिले यांनी मग?
12,000.
12,000 रुपये. घेणार आपण आहेत का?
हो.
नाव काय आपल्याला?
धनराज रामन पाटील, चिंचवार.
धनराज हिरामन पाटील, चिंचवार. कसा वाटला व्यवहार?
मस्त आहे.
व्यवहार एक नंबर आहे ना? चांगला भेटला बैल आपल्याला. बैल बदला केलेला आहे. 12,000 रुपये आपण देणार यांना. आपण यांना गॅरंटी काय दिली मग त्यांनी?